स्वामी महाराज निष्ठावान सेवेकऱ्यांचे क्षणाक्षणाला संरक्षण करतात, त्यांच्या सतत पाठीशी उभे राहतात. अनेकानेक समस्यांबाबत अदृश्य स्वरूपात ते योग्य ते मार्गदर्शन प्रत्येकाला करत असतात, योग्य तो मार्ग दाखवत असतात. अनेक बिकट व गंभीर समस्यांतून ते आपल्या भक्तांची सोडवणूक करतात. फक्त स्वामींवर आणि स्वामींच्या नामस्मरणावर दृढ असा विश्वास हवा. श्री स्वामी समर्थ म्हटल्याने शांती मिळते. श्री स्वामी समर्थ म्हटल्याने शक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ म्हटल्याने दुःखाचा नाश होतो. स्वामी सांगतात, उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधीकधी उपवास हा वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा. कधीतरी उपवास मीपणाचाही करावा. आयुष्यात सुखच सुख येईल. भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची उपासना केल्याने आपणाला केवळ सुखच सुख मिळेल अशी एकमेव इच्छा प्रत्येक सेवेकऱ्याचे मनात असते. जीवनात फक्त सुखाचेच अस्तित्व नसते. दुःख या शब्दाशिवाय सुख या शब्दाची निर्मितीच होऊ शकत नाही. स्वामी सांगतात, आनंद वाटणाऱ्यांच्या ओंजळी कधीच रिकाम्या होत नाहीत, कारण त्यांना पुन्हा भरण्याचे वरदान साक्षात परमेश्वराकडून लाभलेले असते. जो दुसऱ्यांच्या जीवनात आनंद आणतो त्याच्या जीवनात आनंद आणण्याचे कार्य परमेश्वर स्वतः करत असतो. आपल्या वाईट काळात आपली किंमत कमी करण्याचा प्रयत्न अनेकदा केला जातो, मात्र संयम राखला तर आपलं अस्तित्व कुणीच संपवू शकत नाही. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तर तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत, सुखी आहेत याला जास्त महत्त्व आहे. स्वामी सांगतात, प्रत्येकाला आपण कसे आहोत हे सांगत बसू नका, कारण प्रत्येकासाठी आपण चांगले नसतो आणि जे आपल्याला चांगले ओळखतात त्यांना सांगायची गरज नसते. हातून दिलेले दान आणि मुखातून घेतलेले स्वामींचे नाम कधीही व्यर्थ जात नाही. स्वामींचे अस्तित्व म्हणजे पवित्र झरा चैतन्याचा, सदैव राहो माथ्यावर हात त्यांच्या आशीर्वादाचा. भक्तांचा आधार म्हणजे स्वामी, आत्मज्ञानाची जाणीव म्हणजे स्वामी. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वराचे एकत्रित रूप म्हणजे माझे स्वामी. स्वामी माऊली, तुम्ही साऱ्या जगाचा आधार आहात, तुमच्यामुळेच होतो जीवनाचा उद्धार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.